हॅलो हॅलो, तुम्ही बोला की.
मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एक व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण चाललो आहे बुब्बू आणायला आणि बुब्बू म्हणजे काय हे तुम्हाला लवकरच समजेल.
बुब्बा
आता आपण चाललो आहे माझ्या मित्राकडे संदीप, तर त्याच्याकडे जाऊन त्याच्या थ्रू आम्हाला तिथून बुब्बूला आणायचं आहे. तर चला भेटू आपण तिकडेच.
हा तिकडेच. मस्त आहे, क्यूट.
कुठं आहे, कुठं आहे
ते बघा.
ते? आई आहे त्याची.
आई.
होय, पाहिजे तुला आई? आईला पण घेणार? आई पण पाहिजे तुला?
हा.
ही बा आई त्याची.
दौडत ना एकदम. हं? हा, आला पण यार.
Hey. Hello. Hey, cutie.
Thank you.
Hey, cutie.
चला.
ती गर्दीमध्ये आता काढायला पाहिजे.
तुझ्याकडे येते वाटत ते.
ते दुसरा है, इनकी दीदी के पास है तो.
मित्रांनो बुब्बू म्हणजे तुम्हाला समजच असेल. तर मित्रांनो फायनली बुब्बू आलेला आहे आणि लवकरच बुब्बूचं नामकरण करून टाकूया. तर बघूया ह्याचे प्रिकॉशन्स वगैरे काय काय आहेत, ह्याला काय काय खाणं घालायचं आहे हे सगळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. आता सध्या तर ह्याला आणल्यानंतर संदीपनं बोलला आहे की आता काय घालू नकोस, कारण का हा खाऊन पिऊन मस्त टून झालेला आहे. सकाळी 9, 9:30, 10 वाजेपर्यंत घालायचं असं म्हणून सांगितलं आहे. तर उद्या सकाळी जाऊया आणि ह्याचं बघूया काय खाणं वगैरे आहे ते जाऊन घेऊन येऊया. ए ए मा टिंग मायचो अरे अरे कुठे गोष्ट आहे बघा ते बघा अरे.
ते बास्केट आणायला पाहिजे कुठे पण.